Geo Marathi, ते धडक ते धडक.
चट्टान और तूफान की दोस्ती, गाज और गर्जन की दोस्ती, पूरब पश्चिम मिलते हुए हैरत ये दोस्ती.
Shri Sai Samarth urban cooperative credit सोसायटीचे चेअरमन तसेच खानापूर मतदारसंघातील धडाकेबाज युवा नेतृत्व माननीय पंकज भैया दबडे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सचिन भैया मेटकरी आणि सर्व मित्रपरिवार विटा, तसेच सात्विक डेकोर विटा.
आया है राजा लोगो रे लोगो, राजा के संग संग झूम लो झूम लो. आया है राजा राजा के संग संग शेरों का मैं हूँ शेर यारो, अरे कोई ना मुझसा दलेर प्यारो.
लोगो रे लोगो, झूम लो झूम लो.
शेरों का मैं हूँ अरे कोई ना मुझसा के सच सच कहता मैं डट के रहता मैं, आया है राजा राजा के संग संग
शेर यारो, दलेर प्यारो. लोगो रे लोगो, झूम लो झूम लो.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचे खानापूर तालुकाध्यक्ष माननीय पंकज भैया दबडे यांनी आपला वाढदिवस मोफत आरोग्य शिबिर घेऊन समाजासाठी समर्पित केला आहे. अशा आदर्शवत आणि सामाजिक कार्याचे भान ठेवून गोरगरिबांसाठी धडपडणाऱ्या धडाकेबाज युवा नेतृत्वास वाढदिनी लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय मनोज कुमार डांगे साहेब, माननीय जनार्दन बापू डांगे, माननीय तानाजी डांगे तसेच समस्त डांगे परिवार आणि यशराज रिअल इस्टेट वॉल्कन ग्रुप, कतार, दुबई.
ये गलियां अपनी, ये रस्ते अपने, कौन आएगा अपने आगे? राहों में हमसे टकराएगा जो, हट जाएगा वो घबरा के.
यहाँ के हम सिकंदर, चाहे तो रख ले सबको अपनी जेब के अंदर, अरे हमसे पंगा मत लेना मेरी जान. नहीं समझे हैं वो हमें तो क्या जाता है.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचे खानापूर तालुकाध्यक्ष माननीय पंकज भैया दबडे यांनी आपला वाढदिवस मोफत आरोग्य शिबिर घेऊन समाजासाठी समर्पित केला आहे. अशा आदर्शवत आणि सामाजिक कार्याचे भान ठेवून गोरगरिबांसाठी धडपडणाऱ्या धडाकेबाज युवा नेतृत्वास वाढदिनी लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्रकाश बापू कदम, माननीय शैलेश रसाळ, माननीय बाळकृष्ण चव्हाण, माननीय दीपण भोसले, माननीय रवी शहा, माननीय जयदेव बर्वे आणि माननीय सुनील मेटकरी.
जो भी बेचारा था, जो भी था हारा, तू उनका मसीहा बना. साहेब तू, सरकार तू, तू लोक महान स्वीकार तू. साहेब तू, सरकार तू, तू लोक महान स्वीकार तू. जय जय भवानी, जय जय शिवाजी.
राष्ट्रवादी अजितदादा गटाचे खानापूर तालुकाध्यक्ष आणि Shri Sai Samarth urban cooperative credit सोसायटीचे चेअरमन तसेच खानापूर मतदारसंघातील धडाकेबाज युवा नेतृत्व माननीय पंकज भैया दबडे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय फिरोज भैया तांबोळी तसेच माननीय हंबीरराव काटकर उर्फ पेंटर आणि खानापूर नाका मित्रपरिवार विटा. विट्यात मंत्री शंभूराजे देसाई यांचा ताफा दाखल झालाय. मंत्री शंभूराजे देसाई विट्याच्या राजाच्या आरतीसाठी उपस्थित राहिलेत. यावेळी आमदार सुहास बाबर यांच्यासह अमोल बाबर यांचे मंत्री देसाईंनी भरभरून कौतुक केलंय. उपमुख्यमंत्री शिंदे साहेब नगर विकासचा भरपूर निधी विटा शहराच्या विकासासाठी देतील असा विश्वास देत मंत्री शंभूराजे देसाईंनी निवडणुकीत लीड देणाऱ्या विटेकरांचे आभार मानलेत.
ज्वाला सी जलती है आंखों में जिसके भी दिल में तेरा नाम है, परवाह ही क्या उसका आरंभ कैसा है और कैसा परिणाम है. धरती अंबर सितारे है, उसकी नजरें उतारे, डर भी उससे डरा रे, जिसकी रखवाली यारे करता साया तेरा. हे देवा श्री गणेशा, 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 देवा श्री गणेशा.
गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.